अहो, सव्वीस तारखेला मतदानाची सुट्टी आहे.
हं?
सत्तावीसला एक घ्या, म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं तीन दिवस आपल्याला लांब कुठेतरी फिरायला जाता येईल.
सव्वीस एप्रिलला मतदानाची सुट्टी आहे शुक्रवारी, आणि शनिवारची घेऊ म्हणजे आपल्याला तीन दिवस फिरायला जाता येईल.
हो. हो.
अरे वा. अगं आपल्याला शासनानं मतदानाची सुट्टी ही आरामाला, सहलीला किंवा फिरायला जायला नाही दिलेली आहे, तर आपलं राष्ट्रीय कर्तव्य पालन करण्यासाठी दिलेली आहे. मतदान हे आपला अधिकार आहे. आपण आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सव्वीस एप्रिलला जर मतदान आहे तर बाहेरगावी नाही जायचं, तर आपलं मतदान करून आपला अधिकार तिथे गाजवायचा, बजवायचा आणि आपला उमेदवार आपण देशासाठी द्यायचा. तर ही सुट्टी ही आरामासाठी अजिबात नाही आहे. तेव्हा आपण आपलं कर्तव्य बजावून मतदानाच्या दिवशी मतदान करून मग आनंदोत्सव साजरा करायचा. तेव्हा लक्षात ठेवा,
मत देण्याला प्राधान्य देऊ.
सर्व कामं बाजूला ठेवू, आधी मत देऊ.
नमस्कार.
नमस्कार.
ये पुढे मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.